अजित पवारांनी भाजपच्या फाईल काढू असा इशारा दिला होता. अजित पवारांच्या इशाऱ्यानंतर 10 दिवसात अपघात झाला असं सांगत शिवसेना खासदार संजय राऊतांनी संशय व्यक्त केलाय. अपघातानंतर जस्टिस लोया प्रकरणाची आठवण झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच अमोल मिटकरी यांनीही विमानात 6 लोक असताना 5 मृतदेहच का सापडले अशी शंका उपस्थित केली आहे. यानंतर केंद्रीय नागरी हवाई वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी अहवाल आल्यानंतर सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील असं म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकार आणि नागरी वाहतूक विमान विभागाला पत्र देत या संदर्भात चौकशी केली पाहिजे अशी मागणी केली आहे. यानंतर आमच्या DGCAच्या टीम पोहोचल्या आणि ब्लॅक बॉक्स हस्तगत केला. या संदर्भात चौकशी केली जाणार असून लवकरच सत्य समोर येईल. पण ही वेळ नाही. महाराष्ट्र दुःखात आहे. महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या मनात वेदना आहे की अजितदादा आपल्यात नाहीत. ही भावना महत्त्वाची असून त्यात राजकारण करणं, आरोप करणं योग्य नाही असं मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. तर राऊतांना आता कोणी किंमत देत नाही असा टोला मुरलीधर मोहोळ यांनी लगावलाय. अजितदादांचा अपघात नाही तर घातपात असल्याचं खळबळजनक विधान राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी केलंय. घातपाताची शंका उपस्थित करताना मिटकरींनी राजेश टोपेंच्या विधानाचा दाखला दिलाय. तसेच इतर अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलावून महाराष्ट्राच्या जनतेसमोर सत्यता मांडा अशी मागणीही मिटकरींनी केली आहे. संजय राऊतांनी मिटकरींनी उपस्थित केलेल्या प्रश्न गंभीर असून 6 लोक होते तर 5च मृतदेह कसे असं संजय राऊत म्हणाले. दादांचे कागद तसेच होते हे कसं काय, हा मुद्दाही संसदेत उपस्थित करण्यात आल्याचं ते म्हणाले. आमदार अमोल मिटकरींनी अजित पवारांच्या विमान अपघातासंदर्भात विचारलेल्या प्रश्नावर खासदार मुरलीधर मोहोळ यांनी उत्तर दिलंय. अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स मिळाला असून यातून सत्य बाहेर येईल असं म्हटलंय. तर DGCA आणि AIIB team अपघाताच्या ठिकाणी तत्काळ पोहोचून चौकशी प्रक्रिया सुरू केली असल्याचं म्हटलंय. लवकरच याचा अहवाल येईल असं देखील सांगितलंय. दाल में कुछ तो काला है असं वक्तव्य करत काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी अजित पवारांच्या विमान अपघाताबाबत संशय व्यक्त केला आहे. अपघात नाही तर घातपातच म्हटलं जात असून महाराष्ट्रातील 80% लोक संशय व्यक्त करत आहेत असं त्यांनी म्हटलंय. तसेच वेळेवर पायलट का बदलला गेला असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स दिल्लीत पोहोचला असून त्याचं विश्लेषण केलं जाणार आहे. ब्लॅक बॉक्समधून अपघातासंदर्भात महत्त्वाची माहिती समोर येणार आहे. विमानाचे इतर अवशेषही दिल्लीत पोहोचवले जातील. 28 जानेवारी रोजी बारामती विमान अपघातात अजितदादांसह 5 जणांचा मृत्यू झाला. या अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स दिल्लीत पोहोचला आहे. विमान अपघातात तपास ब्युरोद्वारे ब्लॅक बॉक्स डिकोड केला जाणार आहे. या ब्लॅक बॉक्समधून विमान अपघातासंदर्भात महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. विमानाचे इतर अवशेषही लवकरच दिल्लीला पोहोचवले जाणार आहेत.